Good morning, Shri Swami Samarth. उठायला जरासा उशीर झाला आणि नेमकं आज पाणी आलं. आजारी असलेली, थकवा आलेला आहे म्हणून लवकर उठावं असं वाटत नाही आणि त्यात पण अशी गडबड जेव्हा असते ना तर काय करावं ते सुचत नाही. पटकन पाणी वगैरे भरून घेतलं, कपडे वगैरे धुतले, सगळं आवरलं. अर्शूची तब्येत बिघडलेली होती, तो आज शाळेत जाणार नव्हता. प्रणीतला दूध दिलं प्यायला. शंभू आलेला होता, त्याची पण मस्ती चालू होती, त्याला पण दूध हवं होतं, त्याला पण दूध दिलं आणि छान मला नाचून दाखवत होता.
कसं टेंगे टेंगे पिढी मला दूध प्यायचं ना तुला? दूध प्यायचं नको, ऐका का तू आता कर टेंगे टेंगे, ए टेंगे टेंगे कर. शंभू हात देते पहिले, टेंगे टेंगे कर.
प्रणीतला आणि शंभूला दूध प्यायला दिलं आणि मला जायचं होतं येवल्याला, त्याच्यासाठी मी पटकन आवरायला घेतलं, कारण प्रणीतचे पप्पा पण घरी जेवायला येणार होते. तर छान अशा मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि काळ्या मसाल्यातल्या मटकीची भाजी बनवली. आकाशाने मी निघालो, जातात रस्त्यातच पेट्रोल टाकून घेतलं कारण गरजेचं होतं ते. वैजापूर क्रॉस केलं आणि त्याला म्हटलं तर मी बसते गाडी चालवायला. तर मी गाडी चालवायला बसली, पण माझ्या डोळ्यांना आणि हातांना खूप त्रास होता, डोळ्यातून खूप पाणी येत होतं. तिथे पोचल्यानंतर मला थोडंसं केकचं सामान घ्यायचं होतं, कारण मी होम बेकर आहे. केकचं सामान वगैरे घेऊन रिटर्न आली. पावणे तीन वाजले होते मला घरी यायला. घरी आल्यानंतर खूप भूक लागलेली होती.
तर जाऊन आले, मला जे काही सामान घ्यायचं होतं ते घेऊन आले. आता वाजलेत पावणे तीन. खूप जास्त भूक लागलेली आहे, सकाळपासून काहीच खाल्लं नाही. आता पहिले जेवण करते, दोन पाच मिनटं रेस्ट करते, तोपर्यंतच प्रणीतला घ्यायला जायचा वेळ होईल. त्याला घेऊन येईल आणि मग पटकन तयारीला लागावं लागेल, कारण काय काम आहे माहितीच झालेलं आहे तुम्हाला. चला भेटूया जेवण झाल्यानंतर.
मी जेवायलाच घेत होते तेवढ्यात प्रणीतचे पप्पा आले. मग त्यांना मी पहिले जेवायला दिलं. माझं जेवण वगैरे केलं, भांडे वगैरे घासले आणि धन्नला घेऊन मी आले प्रणीतला घ्यायला. तिथून आल्यानंतर माझे बाकीचे कामं करून घेतले मी, म्हणजे झाडझूड, कपडे जे धुवून वाळत घातलेले होते ते काढले, ते कपाटामध्ये व्यवस्थित घडी घालून लावले आणि संध्याकाळच्या वेळेस देवपूजा करून मी लागली जेवण बनवायला. तर जेवणामध्ये मी जास्त काही नाही बनवणार आहे, भात बनवणार आहे, भाकरी किंवा भाकरी आणि चपाती दोन्हीही बनवणार आहे आणि कढी बनवणार आहे. तर कढीसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे ते म्हणजे कढीपत्ता. तर मी माझ्या इथे छान असं बकेटीमध्ये कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, खूप छान झालं आहे कढीपत्ता. तर त्याच्यासाठीच बाहेर आली होती. कढीपत्ता घेऊन घरातच चालले होते, तर तेवढ्यात ताईंनी मला आवाज दिला आणि माझ्यासोबत त्या हसत होत्या. थोडेफार गप्पा मारल्या दारातूनच आणि लगेच घरात गेली, कारण थकवा खूप जाणवत होता आणि मला काय होतं आहे ना मला तेच समजत नाही. मी आजारी पडते, मला नजर लागली आहे का काय होतं आहे मला काहीच माहीत नाही. काही टिप्स असतील तर प्लीज मला सांगा, मला असं थकवा नाही आला पाहिजे. कशाची सुरुवात केली का कामच करू वाटत नाही. तर ठीक आहे, चला तो विषय साईडला ठेवा. मस्तपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे छान असं बारीक पेस्ट करून घेतली. म्हणजे जास्त बारीक पण नाही केली, अबडधोबडच केली. कढई तापायला ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. चमचे म्हणजे जे आपल्या कॅटलीमध्ये पळी असते ती, तर ते टाकलं. तेल छान असं तापून दिलं आणि माझ्या पद्धतीने तुम्ही कढी करून बघा, खूप छान लागेल आणि आवडीने खातील तुमच्या घरातले. तर त्याच्यामध्ये मेथी दाण्याची असतात ना, त्या मेथी दाण्याचीसुद्धा तुम्ही फोडणी द्या कढीला. त्यानंतर तुम्ही जिरे टाका, थोडीशी मोहरी टाका आणि आपली जी मिक्सरच्या भांड्यामधून हिरवी मिरची वगैरे काढलेली आहे ती काढा. छान अशी तेलामध्ये परतून घ्या. मस्तपैकी त्याच्यामध्ये हिरवीगार असा कढीपत्ता टाका, थोडीशी हळद पावडर टाका आणि मीठ तुम्ही थोडंसं नंतरला टाका असं मी तुम्हाला सांगेन. छान परतून झाल्यानंतर मी जे काय ताक बेसन पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते ते त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे आणि मस्तपैकी उकळी येऊन देणार आहे. अशा पद्धतीने जर कढी केली तर खूप छान लागते आणि मेथी दाण्याने ती टेस्टच वेगळी लागते. आपण कढी करतो नॉर्मल नॉर्मल मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन, पण कढीपत्ता कढीपत्ता सॉरी कढीपत्ता नाही तर मेथी दाण्याची फोडणी देऊन ट्राय करून बघा, खूप छान लागते. साईडलाच भात लावला आणि चपात्या आणि भाकरी करून घेतल्या. सगळं काम आवरलं होतं. रात्रीचे वाजले होते बारा आणि मी इथे जेवायला बसलेली आहे, कारण तब्येत इतकी बिघडली होती, मला उलट्या वगैरे पण होत होत्या आणि मनच लागत नव्हतं. प्रणितचे पप्पा पण आलेले नव्हते घरी. जेवायला बसली पण जेवणसुद्धा करू वाटत नव्हतं, पण गोळ्या घ्यायच्या होत्या म्हणून कसं बसं दोन तीन घास खाल्ले आणि जेवण संपवलं. गोळ्या वगैरे घेऊन तर मी लगेच झोपून घेणार आहे, जास्त काहीच गप्पा मारणार नाही. तर बाकीचं आणि जे माझं काम होतं मी तुम्हाला सांगणार होती, मला केकची ऑर्डर आहे, कारण मी एक होम बेकर आहे. केक बनवायचा होता मला, तर मला आज काही जमत नाही, तर मी आता सकाळीच उठून करणार आहे. तर जाऊ द्या, ते सगळा विषय साईडला ठेवूया, कारण मी माझी तब्येतीची जेव्हा मी काळजी घेईल तेव्हाच हे बाकीचे कामं करू शकेल. त्याच्या त्याच्यासाठी मी आता गोळ्या वगैरे घेते आणि बस.
गोळ्या आता घेऊन झालेल्या आहेत. माझा आवाज येतोय की नाही माहीत नाही, थोडासा चेंज येत असेल, जास्त काहीच बोलत नाही. आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.